सध्या निवडणुका नेमक्या कधी हा प्रश्न चर्चेत असताना ग्रामपंचायत निवडणुकांची तारीख अद्यापही निश्चित करून जाहीर केलेली नसली तरी मात्र आरक्षण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लवकरच मतदानाच्या तारखांची घोषणा अपेक्षित आहे. यापुढील टप्प्यात मतदारांची माहिती, मतदान केंद्रे, ईव्हीएम व्यवस्था इत्यादींचा आढावा घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येईल. आरक्षणाची सोडत पुढीलप्रमाणे: साईगाव एस सी सर्वसाधारण, बुर्दुलगाव एस सी महिला, मंगरुळगाव एस टी पुरुष, डोणेगाव एस टी महिला, सागाव एस टी पुरुष, ढवळेगाव ओबीसी महिला, मलंगाव ओबीसी सर्वसाधारण, गोरेगाव ओबीसी महिला, चामटोलीगाव ओबीसी सर्वसाधारण, सावरेगाव ओबीसी सर्वसाधारण, खरडगाव ओबीसी महिला, मुळगाव ओबीसी सर्वसाधारण, काकोळेगाव ओबीसी महिला, कारावगाव महिला, कान्होरगाव सर्वसाधारण, चारगाव महिला, चोणगाव सर्वसाधारण, आंबेशिवगाव महिला, ढोके दीपवलीगाव महिला, अस्नोलीगाव महिला, राहटोलीगाव महिला, नरहेनगाव महिला, पोसरीगाव सर्वसाधारण, उसाटणेगाव महिला, दहिवलीगाव सर्वसाधारण, कासगाव सर्वसाधारण, नेवालीगाव सर्वसाधारण, वांगणीगाव सर्वसाधारण अशा प्रकारे सोडत जाहीर झाली आहे.